जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. न्यूजपेपरमध्ये 8 तारखेची बातमी आहे, ती म्हणजे उमेदवारांनी काळजीपूर्वक घटक निवडावा. का काळजीपूर्वक घटक निवडावा, या काळजीमध्ये खूप सारी काळजी दडलेली आहे, तर ती काळजी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमधून समजणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. ठीक आहे, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ आवडत असेल पुढे पाठवायचा आहे, महत्वाचा असेल पुढे पाठवून द्यायचा, शेअर करायचा आहे. ठीक आहे, बघा महत्वाचं आहे, सध्या भरती निघाली आहे, बरोबर. भरती निघाली आहे म्हणून बरेच विद्यार्थ्यांनी लगेच, काहींचे डॉक्युमेंट आहेत काहींचे नाही आहेत, तरी सगळे फॉर्म भरायच्या मागे लागलेत. एक गोष्ट क्लिअर करायची सगळ्यात पहिले म्हणजे फॉर्म भरायच्या आधी सगळे डॉक्युमेंट आपल्या हातात पाहिजेत, ही सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट. ठीक आहे, डॉक्युमेंट हातात आहेत का नाही याच्यावर खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात, कारण फॉर्म भरायच्या आधीचे डॉक्युमेंट सगळे आपल्या आधीच्या तारखेचे डॉक्युमेंट आपल्याला हवे असतात. ठीक आहे, महत्वाचं आहे पोलीस भरती कोणत्याही एका जागेसाठी करता येणार अर्ज, म्हणजे <clears throat> एका जागेसाठी एकच अर्ज करता येणार. का महत्वाचं आहे हे कात्रण, कारण इथंच क्लिअर होतं की गेल्या वर्षी डबल फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची जी मजा झाली होती तशी मजा यावर्षी करता येणार नाहीये. ठीक आहे, का महत्वाचं आहे, पूर्ण बातमी थोडा वेळ लागला तरी चालेल, पण कट टू कट आपण पाहणार आहोत. बघा, राज्य सरकारने यावेळी पोलीस भरती अधिक काटेकोर केली असून एका पदासाठी उमेदवार कोणत्याही एका घटकात केवळ एक अर्ज करता येणार आहे असं सांगितले. आता घटक म्हणजे जिल्हा असं सांगितलेलं आहे, बरोबर, लिहिते हवं तर मी, पण पुढे बघा घटक म्हणजेच जिल्हा असं एका ठिकाणी सांगितलंय आणि दुसऱ्या ठिकाणी असं सांगतायत की 5 पदांसाठी 5च अर्ज असं सांगितलंय. ठीक आहे, म्हणजे जिल्हा एकच जरी असला तरी तुम्ही तिथे शिपाई म्हणूनही भरू शकता, चालक म्हणूनही भरू शकता. पुढे कळेल तुम्हाला काय आहे ते. ओके, बघा केवळ एक अर्ज करता येणार आहे. याआधी वेगवेगळ्या घटकात अर्ज दाखल करून 2-3 शारीरिक चाचण्या देता येत होत्या. म्हणजे गेल्या वर्षी काय झालं होतं की एकाच पोस्टसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये 2-2 3-3 फॉर्म मुलांनी भरले होते, त्यामुळे ग्राउंड तर देता येत होतं त्यांना, पण लेखी सगळ्या जिल्ह्यांची एकाच दिवशी असल्या कारणाने एकाच ठिकाणी त्यांना लेखीला जाता येत होतं, बरोबर. पण त्यांना तोपर्यंत अंदाज आलेला असतो की कोणत्या जिल्ह्यात आपण लेखीला गेला पाहिजे, पण त्यांना खूप सारी सुविधा होती, 2-4 ठिकाणी त्यांनी ग्राउंड मारलेलं असतं तेव्हा. पण यावेळी असलं शक्यच नाहीये. का शक्य आहे का शक्य नाही हे महत्वाचं इथं दिलेलं आहे. बघा काय दिलेलं आहे इथे महत्वाचं, तर यावर्षी काय केलंय सरकारने, प्रत्येक उमेदवाराचे आधार कार्ड लिंक केलेलं आहे, म्हणून त्या संधी आता संपल्या आहेत. हा महत्वाचा मुद्दा या कात्रांमध्ये आहे. का काळजीपूर्वक अर्ज भरायला सांगितलाय, कारण आधार कार्ड जेव्हा आपण स्टार्टिंगलाच जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात करतो तेव्हाच तुम्हाला आधार कार्ड लिंक करायला सांगतात आणि ते आधार कार्ड एकदा का लिंक केलं तर त्याच्यावर एका घटकासाठी एकच फॉर्म भरला जातो. म्हणजे शिपाईसाठी फॉर्म भरायला घेतला तर एकच जिल्ह्यात फॉर्म भरता येणार तुम्हाला. त्यामुळे सांगितले की काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. कधी कधी काय होतं, फॉर्मही भरून आपला पूर्ण होत नाही, अर्धा फॉर्म भरला त्याच्यानंतर सबमिट मागे माहिती आपण सबमिट केली, फॉर्म सबमिट केला आणि नंतर आपल्याला आठवली की अरे बापरे माझ्या नावातच मिस्टेक झाली होती, चला आपण परत फॉर्म भरायला घेऊतो, तर ते शक्यच होत नाहीये. का शक्य होत नाही? कारण एकदा आधार कार्ड लिंक झालं तर ते एका पोस्टसाठी एकदाच ओपन होणार, त्याच्यानंतर फॉर्म त्याच्यावर भरता येणार नाही त्याच घटकासाठी. ठीक आहे, त्यामुळे कधी फॉर्म चुकला, कधी दोन दोन जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरायचे झाले तर यावर्षी असं काहीच शक्य नाहीये. त्याच्यामुळे फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. ठीक आहे, सगळे डॉक्युमेंट आपल्या फॉर्म ज्या दिवशी भरतो त्या दिवसाच्या आधीच्या डेटचे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला हवे आहेत, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर एक आधार कार्डवर एका पोस्टसाठी एकच फॉर्म भरला जातो, त्याच्यामुळे डबल फॉर्मवाल्यांचं इथं काही एक पोळी भाजली जाणार नाही, हेही लक्षात घ्यायचं आहे. महत्वाचा मुद्दा तुम्हाला जो काही आहे मी तो सांगितलेला आहे, बाकी तुम्हाला कळत आहेतच काय काय गोष्टी आहेत त्या. ठीक आहे, अजून तुम्ही जर बघायचं म्हटलं तर इथे काय दिलेलं आहे पाहू शकता, एका घटकात एक अर्ज हा नियम आता काय झालेला आहे, आता निश्चित झालेला आहे. त्याचप्रमाणे सर्व घटकांनी देखील लेखी चाचणीची म्हणजे बुद्धिमत्ता 25 गुण, गणित 25 गुण, मराठी 25 गुण आणि सामान्य ज्ञान 25 गुण हा समान पॅटर्न पाळावा अशी अपेक्षा उमेदवार व्यक्त करत आहेत. मागील भरतीत मुंबईत सामान्य ज्ञानाला डायरेक्ट 53 प्रश्न आले होते आणि मेरिट वाढलं होतं, तर धुळ्याला अत्यंत अवघड पेपर निघाला होता, मेरिट पडलं होतं. मला असं वाटतं की भंडाऱ्याला पेपर अवघड होता. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर बोलायचंय मला. ठीक आहे, तर इथं विद्यार्थ्यांचं मत मांडलेलं आहे, याच्यावरही काही ना काहीतरी परत GR येईलच. 25-25चा पेपर पॅटर्न आहे तो फॉलो झालाच पाहिजे. ही एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये कळाली. आणि अजून एक काय या कात्रनमधून महत्वाची गोष्ट तुम्हाला कळाली की फॉर्म काळजीपूर्वक का भरायचा आहे, कारण आधार कार्ड एकदा लिंक झाल्यावर त्या पोस्टसाठी परत फॉर्म भरता येणार नाही. भले तुमचा फॉर्म सबमिट झाला, ऍक्सेप्ट <clears throat> केला असेल, पण मेल ID चुकला असेल, नावात मिस्टेक झाली असेल, वय चुकीचं लागलं गेलेलं असेल, पुन्हा क्लिअर परत तुम्हाला करेक्ट करता येणार नाही. त्यामुळे फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे. तर महत्वाची अपडेट होती, आवडली असेल, महत्वपूर्ण वाटली असेल पुढे शेअर करा. आणि आज परत एकदा सांगतेय मी, फॉर्म भरायची घाई करू नका, अजून टाइम आहे, थोडा वेळ घ्या, डॉक्युमेंट आहे का पहा आणि त्याच्यानंतर कुठे फॉर्म भरायचा एकदाच क्लिअर करा. PYQ पहा आधी, ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याचे PYQ पहा, तुमच्या कास्टला त्या जिल्ह्यात किती जागा आहेत ते चेक करा आणि त्याच्यानंतरच विचार विनिमय करून फॉर्म भरा, घाई करू नका. ठीक आहे, wish you all the best. Jai Hind.